Hello guys, this is Vishal Nagpure, director of Gurukul Academy Nagpur. So खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे. काही रिझन्स तुम्हाला माहिती आहे की काही मेडिकल इश्यूज होते थोडेफार घरी, पण आपण आजपासून काही व्हिडिओ तुम्हाला बनवणार आहे. खूप सारे विद्यार्थी मला फोन आले की सर रिझल्टचा cutoff इतका लागलेला आहे, यामागे रिझन काय आहे. मला वाटतं की काही विद्यार्थ्यांनी ट्रोलसुद्धा केलं, काही शिक्षकांना मी बघतो यूट्यूबर्सला असेल किंवा कोणाला तरी असेल, मलासुद्धा काही मेसेज आले ते आधी की 400पैकी 120 मार्क cutoff लागेल, लक्षात ठेवा, लिहून ठेवा, स्टॅम्पवर लिहून देतो. cutoff आहे 242-43 cutoff लागलेला आहे, लक्षात ठेवा ओपनचा. म्हणजे एक लक्षात ठेवा, याच्यामध्ये मी एकदा बोललो पण होतो की 190 196 cutoff जाऊ शकतो, त्याच्यापेक्षा खूप जास्त गेला आहे. आता याच्यामध्ये झालं असं आहे की हा cutoff का बरं झाला, आपल्याला ह्या गोष्टी बघायच्या आहे की cutoff reason काय आहे की cutoff इतका भयंकर वाढलेला आहे. <coughs> तर आपण बघू याच्यामध्ये मी याच्यात एक स्लाईड बनवली आहे विद्यार्थ्यांच्या, मी सांगितलेलं आहे की Result आणि Joining न मिळाल्यामुळे cutoff जो आहे एवढा जास्त वाढलेला आहे. आता असं खरंच आहे का की बाबा, एक तुम्हाला सांगतो मी जनरली हा जो cutoff आहे ना हा 190पर्यंत ठीक होता. मी पण 190पर्यंत, मला वाटतं एका शिक्षकांनी असं म्हटलं होतं, आमचे सहकारीचे बिचारे ते, त्यांनी असं म्हटलं होतं, आपण ते व्हिडिओ, मला वाटतं तो जेव्हा cutoff लागला तेव्हा प्रत्येक टेलिग्राम ग्रुपवर, प्रत्येक ग्रुपवर तो व्हिडिओ टाकला त्यांनी की मी काहीतरी नागोळा होईल आणि तुम्ही ते काहीतरी वाजवा. एक लक्षात ठेवा, त्या सरांनी तुम्हाला मोटिवेट ठेवायसाठी त्याचबरोबर तुमच्या चांगल्या इंटेन्शन म्हणून त्यांनी त्या गोष्टी केलेल्या आहे. आपण काय करतो या गोष्टीचा की नाही बाबा त्यांनी असं केलं, कुठं भेटता, काय काय भाषा आहे विद्यार्थ्यांची. म्हणजे आता असं झालेलं आहे, लक्षात ठेवा, आम्ही काय MPSC आयोगनं रिझल्ट लावणार आहे. सेकंड एक पॉईंट, cutoff college माहीत नसते ना, आम्ही पण सांगतो expected cut off, not cut off. त्यामुळे काही बेअक्कल जे लोक आहे त्या लोकांनी त्या व्यक्तीला असे ट्रोल केले, हे कम्प्लिटली रॉंग आहे. त्या व्यक्तीला मी सपोर्ट करतो, त्या सरांना मी सपोर्ट करतो की त्या सरांनी, त्याला म्हणतो ना आपण की एक डेअरिंगसुद्धा लागते आपल्याला. मला सध्या मी मेडिकलमध्ये खूप जास्त होतो, पण तरी त्यांनी बघितलं मी मेडिकलमध्ये की बाबा त्या सरांनी cutoff आल्यावर त्यांनी व्हिडिओ पण बनवला, त्यांनी सांगितलंसुद्धा की बाबा ठीक आहे, अशा काही गोष्टी झालेल्या आहे, अचानक असा cutoff लागलेला आहे. आता दुसऱ्या व्यक्तीचा त्यांनी तोंड पण दाखवलं नसतं, तर हॅट्सऑफ त्यांनासुद्धा की चला या अशा कंडिशनमध्ये ते सोडून द्या. पण त्या शिक्षकांनी, त्या सरांनी तुमच्यासाठी चांगलं सांगितलं होतं. त्या एका त्या व्यक्तीच्या स्टेटमेंटमुळे हजारो विद्यार्थी अभ्यास करतो, खूप मोठी गोष्ट आहे. अभ्यास कधी वाया जात नाही, Skill test कधी वाया जात नाही, हे एक लक्षात ठेवा सर्वांनी. त्यामुळे एखाद्या शिक्षकाला अशा पद्धतीने बोलणे, कुठे भेट, म्हणजे ते याच्यासाठी हे पूर्ण मूर्खपणा लक्षात ठेवायचं, ठीक आहे. ते बेअक्कल लोकच करू शकतात एक नंबरचे, जे नापास झाले असतील ते, ठीक आहे. तर आता बघू आपण याच्यामध्ये की Result आणि Joining न मिळाल्यामुळे cutoff जो आहे तो एवढा जास्त गेलेला आहे का. म्हणजे आपण बघतो cutoff का एवढा जास्त गेलेला आहे, तर थोडंसं आपण डिस्कस करू विद्यार्थ्यांना.
बघा, आता एक एक्झाम्पल जसं बघतो आपण, cutoff जो आहे हा 240 प्लस नियर अबाउट गेलेला आहे ओपनचा. हा पॉसिबल नाही. मी आज पण मला असं वाटतं की यार पॉसिबलच नाही, कारण 210 220 हे आरामात सेफ होते, 200 पण सेफ वाटत होतं एक वेळपर्यंत, ठीक आहे. पण 240 प्लस cutoff ओपनचा बॉस मजाक नाही आहे, मजाक नाही आहे. OBCचा 213 cutoff, 11 cutoff म्हणजे हे मजाक नाही आहे. का बरं की 7000 जागा असल्यावर सुद्धा इतका भयंकर जर cutoff जात असेल, आणि ते पण कशाला, Skill test, म्हणजे 21,000 लोकांसाठी, मजाक नाही आहे बॉस, ठीक आहे. खूप खूप भयंकर cutoff गेलेला आहे. तर आपण बघूया रिझन काय आहे, कट ऑफचे रिझन काय. त्यातला पहिला रिझन मी मागे पण बोललो होतो, यातला पहिला रिझन की Result अटकून आहे पूर्णपणे, Result अटकून आहे. आणि सेकंड आहे Joining. आता Result कोणते कोणते बाकी आहे काय तुम्हाला सांगतो मी. आजच्या घडीला एका एका विद्यार्थ्याकडे 5-5 पोस्ट आहे कमीत कमी सांगत आहे मी. आरोग्य विभाग असेल, talathi असेल, ग्रुप सी असेल, मग ते टॅक्स असेल, खूप सारे लक्षात ठेवा कमीत कमी. म्हणजे मी आमचे talathi टॉपरचे ग्रुप आहे, मी बघतो नेहमी की मी शॉक होऊन जातो, आणि ते बरोबर पण आहे. विद्यार्थ्यांना सिक्युरिटी नाही आहे, त्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे Joining. आणि मी महाराष्ट्र सरकारला, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, MPSC अध्यक्षांना सांगून तर काही अर्थ नाही तिथं, आता बघू त्यांचे कारभार ते करतात, त्यांना सांगू इच्छितो, त्यांना आम्ही रिक्वेस्ट करतो की विद्यार्थ्यांचा तुम्ही खेळ करू नका, कारण की यामध्ये Joining जर विद्यार्थ्याला भेटत नसेल तर या कारणामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये cutoff वाढणारच आहे. talathi 200, 190, 195 cutoff, reason काय, Joining च नाही, talathi ची Joining नाही, WRD result joining pending आहे, इथे आपण Result पण लिहू नंतर, ठीक आहे. त्यानंतर MPSCच्या ज्या पण एक्झाम्स आहे, that is psi, result नाही, Joining नाही, ठीक आहे. sti result नाही, Joining नाही, ठीक आहे. त्यानंतर आरोग्य विभागच्या काही गोष्टी झालेल्या आहे पण काही बाकी आहे, आरोग्य विभाग. त्यानंतर शिक्षक भरती Joining आली पण लेट आलेली आहे. अशा असंख्य ज्या आपण सरळ सेवा ज्या एक्झाम आहे या सर्वांच्या 6 ते 8 महिन्यात Joining मिळाल्या नाही. मग मला सांगा, जर एखाद्या विद्यार्थ्याकडे sti आहे, sti आहे बरं, sti आहे, पण तरीसुद्धा त्या व्यक्तीने क्लर्कची एक्झाम दिली, रिझन काय की Joining नाही आली ना. आणि आता चालू असं आहे की साला प्रत्येक गोष्टीमध्ये Court case आहे.
आता कोर्ट केसवर तुम्हीच तर एक केस टाकली आहे ग्रुप सीवर, पण आम्ही स्टे नाही मागितलं. आणि केसचा कन्सेप्ट असतो कधी कधी की या संदर्भात का बरं की जर विद्यार्थ्यासोबत काही चुकीच्या गोष्टी घडल्या असेल तर जेव्हा आपल्यावर घडते तेव्हा प्रत्येक व्यक्ती जाते कोर्टामध्ये. talathi च्या बघू शकतो आपण, बोलणार talathi वर पण बोलणार आहे. मला भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांनी सध्या या एक महिन्यापासून माझे खूप वाईट दिवस चालू आहे. सध्या मेडिकल प्रॉब्लेम्स खूप जास्त चालू आहे, त्यामुळे मी सध्या इथे काही केलं नाही. मग सध्या थोडंसं रिकवर झालेलं तिथून मी आता फॅमिलीमधून. तर कोर्ट केसेस असेल, talathi च्या केसेस त्याच व्यक्तीच्या त्या व्यक्तीवर, जॉईनिंगवाल्याच्या वेटिंगवाल्यांवर, त्यानंतर यांच्या PSIच्या वेगळ्या केसेस चालू आहेत, त्यानंतर MP राज्यसेवाची वेगळी केस चालू आहे, त्यानंतर इतर प्रत्येक ठिकाणी काही ना काही कोर्ट केस चालू आहे. म्हणजे होत असं आहे की अजूनपर्यंत विद्यार्थ्यांना Joining मिळाली नाही आहे. जर Joining मिळत नसेल तर 100% हे असंच होणार आहे. मी तर म्हणतो कंबाईनच्या ॲड येण्याच्या आधी MPSCने असेल किंवा इतर जे पण विभाग असेल त्या सर्वांनी लवकरात लवकर Joining द्या, नंतर तुम्ही कंबाईनची ॲड काढा. अदरवाईज कंबाईनचा cutoff फाटून जाईल बॉस, खूप भयंकर वाट लागणार. म्हणजे याच्यामध्ये होत असं आहे की जुन्या विद्यार्थ्याकडे एका विद्यार्थी 4-4 5-5 पोस्ट आणि नवीन विद्यार्थी फक्त पाहत आहे तो फ्रस्ट्रेशनमध्ये तो आत्महत्या करत आहे. ते त्याच्यावर पण बोलणार आहे मी, ते पण बघू आपण नंतर काय आहे. तर असं जनरली काहीतरी आहे विद्यार्थ्यांनो की जोपर्यंत रिझल्ट्स आणि Joining होत नाही, जोपर्यंत रिझल्ट्स आणि जोपर्यंत Joining येत नाही तोपर्यंत तुमचे जे cutoff आहे ते हाय जाणार आहे, हे डोक्यात ठेवा. आणि कोणावर ब्लेम नको करा की एखाद्या यूट्यूबरमुळे आम्ही डिप्रेशनमध्ये चाललेलो आहोत, याच्यामुळे चाललेलो. लक्षात ठेवा, जर एवढाच असेल तर स्वतःचे cutoff स्वतः विचारा, आम्हाला फोन नको करा. आम्हाला शौक नाही ते व्हिडिओ बनवायचा आणि आम्हाला कोणाला तुमचे व्ह्यू आम्हाला पाहिजे पण नाही ना, कोणाला मागितले पण नाही की बा सबस्क्राईब करा 10 कधी म्हटलं नाही आम्ही याच्यामध्ये. पाहून काय वाटलं व्हिडिओ तर आमचं काम आहे की आम्हाला हजारो विद्यार्थी फोन करतात, सर आम्हाला सांगा आम्हाला सांगा, तर सर्वांना सांगायचं आम्ही एकदा व्हिडिओ बनवून टाकतो. एखाद्याला व्यक्तीने काही म्हटलं बिचाऱ्याने फ्लोमध्ये त्याला मग काहीतरी मग त्याचा व्हिडिओ कट करून दाखवणे हे कम्प्लिटली रॉंग आहे, लक्षात ठेवा. काही बेअक्कल लोक जे करत असतील हे कम्प्लिटली रॉंग आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर असं जनरली आहे ते cutoff जो आहे 240 गेला. बाकी मला वाटते STचा cutoff खूप ठीक आहे, STचा cutoff, SCचा cutoff ठीक आहे, यांचा cutoff ठीकठाक आहे, 150 160च्या जवळपास, 170 याचा cutoff आहे. SCचा पण cutoff थोडा हाय गेलेला आहे. बाकी तर cutoff आपण जेवढा बघितला आहे शॉकिंग आहे बॉस, शॉकिंग आहे cutoff, shocking आहे. त्यासाठी रिझन एकच आहे. अच्छा रिझन कोण आहे तर काही बेअक्कल लोक म्हणत आहे यूट्यूबवाले आहे. आता आम्ही काय पेपर दिलेले आहे का? आम्ही cutoff सांगतो, एक्सपेक्टेड काय आहे तर. अरे मी 190 सांगितले, मला लोक शिवा मारताय, 190 जाईल का? 19 ते काही शेंबडे पोट्टे नालायक, 19 मार्क पहिल्यांदा त्याला मेन्स द्यायला भेटली असेल, 19 मार्क cutoff लागला प्रिलिममध्ये, तर मेन्समध्ये 400 पैकी 110 120 cutoff लागन सर, ओपनचा लिहून देतो सर, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो सर, कमेंट टाकून ठेवले आहे. कुठं गेला बे?
तर ह्या अशा पद्धतीने काही काही मूर्ख जे विद्यार्थी आहे आणि काही गोष्टी समजून घ्या की, आणि तुम्हाला काय म्हटलं समजून तुम्हाला एकच गोष्ट घ्यायची आहे, या लोकांची जोपर्यंत Joining येणार नाही हेच विद्यार्थी या फ्लोमध्ये खेळणार आहे, लक्षात ठेवा. जोपर्यंत या सर्वांची Joining येणार नाही तोपर्यंत हे सर्व गोष्टी चक्र चालणार आहे. मी त्या जॉईनिंगसाठी मागे धडपडलो खूप, काही लोक शिवा मारत होते, तुम्हाला काय घेणं देणं आहे, आता घ्या शिकून. लक्षात ठेवा, मी मागे म्हटलं पण होतं ऑप्टिंग आउट खूप मोठा इश्यू आहे, यांची Joining खूप मोठा इश्यू आहे. जोपर्यंत हे पोट्टे जॉईन होत नाही तोपर्यंत तुमचं काहीच होणार नाही. हे खूप तगडे पोर आहे बॉस, खूप तगडे पोर आहे. या एका नावासाठी फक्त talathi आहे, नावासाठी talathi ची पोस्ट आहे. राज्यसेवा मेन्स आहे, sti mains आहे, psi mains आहे, क्लर्कमध्ये आहे, 4-4 5-5 पोस्ट ठेवल्यासोबत पण जॉईन करू शकत नाही, जॉईनिंगच नाही आहे. सेक्युरिटी त्याला पण आहे ना बिचारा, तो का करेल. म्हणून शासनाला माझी विनंती आहे, लवकरच आज आपले इलेक्शन संपलेले आहे, आदरणीय जे देवेंद्र फडणवीस साहेब आहे त्यांना मी लवकरच व्हिजिट करेल या संदर्भात. आणि हे जे सर्व हा सेम व्हिडिओ संदर्भात मी आता कट करून दाखवेल की बाबा हे असं काहीतरी आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना न्याय द्या, संपूर्ण विद्यार्थी फ्रस्ट्रेट झाले आहे, आत्महत्यापर्यंत आलेले आहे. हे आपल्यासारख्या महाराष्ट्राला शोभत नाही. तर असं आपला जनरली व्हिडिओ, असे खूप सारे व्हिडिओ आज बनवणार आहे मी. विद्यार्थी 4-5 व्हिडिओ बघून घ्याल तुम्ही, आत्महत्यावर आहे, कट ऑफवर आहे, बाकी सर्व गोष्टी आपण बघणार आहे, ठीक आहे. तर असं आहे समजलं सर्वांना की cutoff एवढा जास्त का, एकच रिझन आहे Joining आणि Result, ठीक आहे. Thank you, Jai Hind, Jai Maharashtra.